आज झालेल्या dongaon येथे ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभेचे इतिवृत्त आपण पाहू शकता. या ठिकाणी कोणत्या कोणत्या विषयावर चर्चा झाली हे सुद्धा आपण बघ बघा. सर्व नागरिकांनी आपापल्या समस्या मांडल्या. समस्या किती सुटल्या हे सुद्धा आपण बघा.
त्याच्यासाठीच आहे ना हे? ते रस्त्यासाठीच आहे ना हे सगळं कार्यक्रम.
कोणत्या?
मोकाट सोडून देतात, मग ते गुरं रस्त्यावर, शेतकऱ्यांच्या शेतात जातात. त्यामुळे त्याचे गुरं असन त्यांनी मोकाट सोडायचे नाही, त्यांनी आपल्या गुरं सांभाळायचे, आपल्या गोठ्यात बांधायचे. काही बरेच गुरं रोडवर बसले दिसतात, त्यामुळं वाहनाचा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. काही गुरं शेतकऱ्यांच्या शेतात जातात, त्यांचं नुकसान होतं. पहिलेच पाऊस
काय झाली आता मिळाले आम्हाला पहिले.
पुढची प्रोसिजर काय राबवणार तुम्ही?
अर्ज तर मिळाला पहिले.
अर्ज आहे, अर्ज कुठे जातो?
हा, अर्ज तर मिळाला पहिले.
अर्ज जर तुम्ही जनतेत दाखवत नाही तर काम काय राबवणार?
अर्ज दाखवत ना तुम्ही, मीटिंग भरवा लागले तर अर्ज कुठे?
त्याला करतो निधी, पैसा लागतो, तेव्हा ते काम होतं. इथून इथंच अर्ज येऊ शकत नाही
नुसतेच मीटिंग भरवाले.
हा विषय आजच्या सभेतलाच आहे, म्हणून आम्ही आजच मांडायला.
तरी आपण विषय घ्या. कोणतं आहे? गरुड झेप.
वाचा ना.
हा एक अर्ज आलेला आहे. अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष, गरुड झेप ग्राम संघ, गरुड झेप ग्राम संघाला कार्यालय मिळण्याबाबत. गरुड झेप ग्राम संघाला बावीस समूह ऐकून तर घ्या. ते कामं झाले, खर्च झाला, अंगणवाडी दुरुस्ती असेल, काही इतर काही रस्ते असेल, ते कामं झाले, वेळच्या वेळी कामं झाले. पण गावात तुमच्या तक्रारीचं प्रमाण जास्त आहे. तक्रार असल्यामुळं काम करण्याची कर्मचाऱ्यांची मानसिकता खचते.
आमच्या विभागासाठी कोणाची तक्रार नाहीये आणि आमच्या विभागासाठी कोणी करू पण शकत नाही तक्रार.
याच्यासाठी नागरिकांनी संबंधित जे तक्रार करते त्या संबंधित नागरिकांनी बोलायला पाहिजे.
अहो साहेब,
महिलाचा कार्यक्रम पहिले तुम्ही लक्षात घ्या ना त्या.
कोणाचं तक्रार असली तर ग्रामसभेत यायला पाहिजे, ग्रामसभेत येऊन मला पाहिजे.
अहो, आम्ही बोलतो ना.
काही आर्थिक लाभासाठी काय परस्पर अर्ज करतात, ते तिकडेच बोलण्या करतात, असे तुमच्या गावातले प्रकार दिसून येतात.
मला आता मला सांगा, आजपर्यंत आमच्यासाठी तुम्ही एखादा अर्ज आ- मांडला आणि त्याला कोणाचा विरोध आला का आम्हाला सांगा फक्त.
म्हणून प्रत्येक नागरिकांनी जागरूक राहील, त्याला समस्या मांडायची, त्यांनी ग्रामसभेत येऊनच मांडायला पाहिजे.
मांडली ना आता, त्याच्यावर तुम्ही सोल्युशन काढायला ताबडतोब.
काही मंडळी परस्पर तक्रार अर्ज करतात, ते ग्रामसभेत येतच नाही.
मग आता आमचा अर्ज आला, त्याला आम्हाला
हे चुकीचं आहे. शाळेला टेबल, खुर्ची, साऊंड सिस्टीम, मीटिंगसाठी चटई, ब्लॅकबोर्ड, साहित्य, फोटो, नेते, सी सी टी व्ही कॅमेरे, हे साहित्य आपल्याला पंधरा वित्त योजनेमधून द्यायचे. आजच्या ग्रामसभेत आपण ठराव घेऊ, त्याची प्रोसिजर करून
प्रोसिजर साहेब कमी कमी तीन वर्षापासून होऊन राहिले, तर तीन वर्षात साहेब बरंचसं प्रोसिजर कंप्लीट झालेलं आहे.
काय आधी अगोदर काय
तुमचे आराखडे रेडी आहेत, तुमची मंजुरात झालेली आहे. फक्त आमच्या इथे आणून बसवा. तुमचे बिल तुम्ही कवा काढायचे नंतर काढत बसा. पहिले आमच्या इथं मटेरियल आणून टाका.
विनंती आहे आमची सर्व.
आमची आम्ही तीन वर्षापासून विनंती करू राहिलो, त्या विनंतीला थोडा मान द्या.
गेलं तर तशी जोडी आता ते त्याचा त्याचा न्यूट्रल.
विद्यार्थ्याच्या आरोग्याकडे बघा, तिथं पंखे नाहीये, तिथं अं, बाकीच्या भौतिक सुविधा नाही येतात, फळे नाही येत, बऱ्याच गोष्टी नाही येतात. त्याच्यासाठी तुम्ही त्या
डुकरं नाही तर का तिथं डुकरं येतं ना.
हे आता समजायला पाहिजे ना आपल्या मंडळीला. मग
हा, हे आमच्या केलेल्या सूचनेनुसार अ, ही सभा घ्यावी म्हणून आपण माहिती दिलेली आहे. तर सगळ्यांनी या अभियानासाठी गावात गावस्तरीय कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा, शिक्षक, सर्व कर्मचाऱ्यांनी आणि गावातल्या नागरिकांनी, सगळ्यांनी अ, सहभाग अ, घेऊन या अभियानामध्ये आपली ग्रामपंचायत तालुका पातळी, जिल्हा पातळी किंवा राज्यात प्रथम कशी येईल यासाठी सर्वांनी सकारात्मक
उमेद अभियानाची पण माहिती. उमेद अभियान
गावाचा विकास झाला पाहिजे, आपली टॅक्स वसुल्या झाल्या पाहिजेत सगळे.
तुम्ही आणखी उमेद अभियानाचं
हा.
हजर राहिल्याबद्दल आजच्या आजच्या सभेचे अध्यक्ष सरपंच यांच्या परवानगी
हो सर, तुम आए जब से कोणते गल्ले में गए? मी काय म्हणतो, आलो तेव्हापासून कोणते गल्ल्या पाहिले तुम्ही?
अहो, त्याचे अर्ज आहे ना, सुधरू गेले नाहीत ना हो, काय जाणार.
हा.
महसूल विभागातर्फे आपण इतकं सहकार्य केल्याबद्दल.
खुर्चीवर होत्या तर तुम्हाला माहित आहे काय आहे आणि काय नाही.
वरचा आहे ना, वरचा आहे.
तुम्ही उलट सगळे समजून सांगायला पाहिजे का काय आहे? तुम्ही सरपंच राहिले आपल्या गावाचा पाच वर्ष, तुम्हाला माहित नाही का पाच वर्ष काय असतं प्रशासन?
जरा कोणतं काही दिसत नाही त्यात. जरा
इकडे इकडे इकडे. ओ मामी, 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 जरा राऊंड घ्या, राऊंड घ्या,
ते दिसत नाही, फक्त फोटो घ्या.
आता तुम्ही अनुभवी सरपंच आहे.
राऊंड घ्या, राऊंड.
हा.
लावली, सगळ्या गल्लीतला गाळ आमच्या दारात आणून टाकलेला आहे.
तुम्ही का यायला सांगितलं ग्रामसभेत?
हो, त्यांनी सांगितलं, ते म्हणतात टॅक्सच नाही भरायला लागले. पण आता दुसऱ्यांचा टॅक्स आमच्यावर काऊन लो- लादून राहिले हे? तुम्ही वसूल करा टॅक्स. सगळ्या गल्लीतलं पाणी आमच्या दारात आणून घातलेलं आहे यांनी. सगळे शेपटीच्या आळ्या डास मच्छर येऊन राहिले आमच्या घरात. आमचा मुलगा बिमार पडला, त्या दिवशी ऍडमिट होता.